मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकतो की मुक्या प्राण्यांचा हा जीव मालकावरती किती असू शकतोय. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की हा मालक ज्यावेळी या कुत्र्याला सोडण्यासाठी जंगलामध्ये आला त्यावेळी मात्र हा कुत्रा त्याची काही पाठ सोडली नाही. शेवटी त्यानं गाडीतून उतरला हा मालक आणि त्याला फसूनरित्या त्या जंगलामध्ये त्यानं त्याला सोडलं आणि पळत पळत येऊन गाडीमध्ये बसण्याचा प्रयत्न केला, कारण की त्याला माहिती आहे की कुत्रा हा आपली काही पाठ सोडणार नाही. इतकं प्रेम हा कुत्रा त्या मालकावरती करत होता, तरी पण हा मालकानं त्याला जंगलामध्ये नेऊन सोडलं. मात्र तरी देखील हा कुत्रा त्याचा पाठलाग करत करत त्या गाडीपर्यंत पोहोचला. मात्र कठोर मनाचा मालक शेवटी त्या कुत्र्याला तिथेच सोडला आहे आणि तो घरी निघून गेल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय. मित्रांनो, काही झालं तरी त्या मुक्या प्राण्याचा जीव हा त्या आपल्या मालकावरती होता, त्यामुळेच तो गाडीभोवती अवतीभोवती तिकडे फिरताना दिसला आणि निरागसपणे त्याला वाटू लागलं होतं की मालक आपल्याला घरी घेऊन जाईल, पण मात्र तसं झालं नाही. मालकानं त्याला जंगलामध्ये सोडलं आणि तो घरी निघून गेला. मित्रांनो, तुम्हाला त्या मालकाबद्दल काय वाटतं नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस स्पोर्ट चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.